आणि आता बातमी आहे बजरंग सोनवणे यांच्या संदर्भात. बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांना सोडलंय. पुतण्याला सोडून ते सोना काकासोबतच जॉईन झालेले आहेत. बजरंग सोनवणे हे राशपात गेलेत. अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक राहिलेले बजरंग सोनवणे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी राष्ट्रवादी सोडलेली आहे, म्हणजेच अजित पवारांना सोडून ते शरद पवारांकडे गेलेले आहेत.
नाही, आदरणीय पवार साहेबांकडून मला कुठलं आश्वासन दिलं नाही किंवा मी त्यांना तसं काही मागणी केली नाही. मी माझ्या जीवनामध्ये कुठल्याही राजकीय नेत्यांना, जे माझा आत्मा आहे अजितदादा पवार साहेब किंवा धनंजय मुंडे साहेब, यांनाही माझ्या राजकीय कुठली महत्वाकांक्षा किंवा राजकीय कुठलं पद मी मागितलेलं नाहीये.
जी.
पण या सगळ्या गोष्टी करत असताना मी राजकारणात काम करत होतो. राजकारणात काम करत असताना राजकीय काम करतोय हे करताना मला फक्त एकच माझी इच्छा आहे की आपण प्रयत्न करून आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर कार्यकर्त्यांसाठी काम केलं पाहिजे. मी आणखी तसा निर्णय काही घेतला नाही, पण मला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना आज अशी मागच्या आठ चार दिवसापासून कार्यकर्त्यांची तयारी होती की कार्यकर्ते म्हणत होते की आपण राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर काम करताना आपल्याला ज्या अडचणी येतात, सत्तेत आहोत का सत्तेच्या बाहेर आहोत हे आपल्याला कळत नाही.
जी. जी.
त्याच्यामुळे आपण लोकांचा ओढ आणि इन जनरल जर बघितलं तर लोकांचा ओढ हा सत्तेकडे असतो, पण मी सत्ता सोडून सत्तेत सत्तेच्या मागे जात आहे, सत्तेच्या मागे नाही.
जी.